नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ह्या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठमोळ्या भाषेमध्ये, मराठमोळ्या ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या मित्रांनी कधी तुम्हाला असं म्हटलं असेल की मी Frontend सांभाळतो किंवा बॅकएंडवर काम करतो, मी एक full stack developer आहे. तर हे काय आहे backend development, frontend development, full stack development? तर मग चला आजच्या चावडीवर बोलूया आपण याच विषयावर. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ऑर्डर, तुमच्या जेवणाची किंवा फूडची ऑर्डर प्लेस नक्कीच केली असेल. तर आपण जर ह्या प्रोसेसला पूर्णपणे बघूया कशी करते. तर तुम्ही काय करता, तुम्ही तुमचा डिलिव्हरी ॲप ओपन करता, त्या ओपनवर केलेल्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही सर्च बारवरती तुमचं आवडती रेस्टॉरंट किंवा फूड जे पण तुम्हाला पाहिजे आहे ते शोधता. त्यानंतर त्या तुम्ही जे सर्च केलेले आहेत त्याचे वेगवेगळे लिस्ट तुमच्यासमोर येते आणि त्यातून तुमचा आवडता रेस्टॉरंट किंवा फूड तुम्ही सिलेक्ट करता, बरोबर. त्यातली मेनू बघता, मेनूतून तुम्हाला जी ऑर्डर पाहिजे ती तुम्ही ॲड टू कार्टमध्ये टाकता. त्यानंतर तुम्ही तुमचा पत्ता देता, तुम्ही तुमचे पेमेंट्स डिटेल्स भरता आणि ऑर्डर प्लेस करता. हे तुमच्या स्क्रीनवरती होत असतं. आता मागे काय होतं की पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे सर्च केलेला आहे तो सर्च करून तुम्हाला त्याचे जे हॉटेल्स आहेत, तुमच्या आवडीचे जे हॉटेल्स आहेत त्या सर्चनुसार केलेले जे हॉटेल्स आहेत, त्यानंतर त्याचे पदार्थ आहेत त्याची लिस्ट तुमच्यासमोर येते. ही पहिली गोष्ट बॅकएंडमध्ये होते की ते सर्च करते. दुसरी म्हणजे तुम्ही जेव्हा काही सिलेक्ट ॲड टू कार्ट करता तर ते तुमच्या डेटाबेसमध्ये सेव्ह होते. तुम्ही पेमेंट करता तर ते पेमेंट देखील तुमच्या डेटाबेसमध्ये सेव्ह होते. तुम्ही ऑर्डर प्लेस होते, ती ऑर्डर सेव्ह होते, ती डेटाबेसमध्ये सेव्ह होते. ती ऑर्डर तुमच्या रेस्टॉरंटच्या किंवा हॉटेलच्या डॅशबोर्डवर जाते. ही मागे घडत असतं, बरोबर. आता जे तुम्ही तुमच्या ॲपवरती पाहत आहेत आणि जे मागे जे घडत आहे यांना जोडणारा एक दुवा असतो, त्याला म्हणतात API. So हे API काय करतं, लाईक की तुमच्या रेस्टॉरंटची लिस्ट घेऊन यायची, पदार्थांची लिस्ट घेऊन यायची, तुमचा डेटा सेव्ह करायचा, पेमेंट सेव्ह करायचा, पेमेंट कंप्लीट करायचं, ऑर्डर स्टेटस द्यायचं, ह्या साऱ्या गोष्टी या APIद्वारे घडल्या जातात. तर ही आहे तुमची ओव्हरऑल प्रोसेस. आता याच्यात Frontend काय आहे, Backend काय आहे ते पाहूया. आता आपण समजून घेऊया ह्या उदाहरणावरून की ह्याच्यामध्ये Frontend काय आहे, Backend काय आहे आणि full stack development काय आहे. Frontend म्हणजे काय, जे तुम्हाला दिसतं, जे स्क्रीनवरती दिसतंय ते सगळं म्हणजे Frontend. जे तुम्ही त्याच्याबरोबर इंटरॅक्ट करताय तेच Frontend, म्हणजेच UX, UI design, layout, responsiveness हे सगळं येतं Frontend मध्ये. आणि हे करण्यासाठी काय वापरलं जातं तर HTML, CSS, JavaScript, React, Next.js यासारख्या Frontend technologies वापरल्या जातात. सो Frontend म्हणजे जे तुम्हाला समोर दिसतंय तो भाग, तो ॲप्लिकेशनचा तुमच्या प्रोग्राममधला तो भाग म्हणजे फ्रंट एंड. सो एखादा तुमचा मित्र म्हणत असेल की मी फ्रंट एंड डेव्हलपमेंट करतो, म्हणजे तो UI screen बनवतो, तो UX वरती काम करतो, तो HTML वरती काम करतो, तो CSS वरती काम करतो, तो ॲप्लिकेशन रिस्पॉन्सिव्ह करतो. रिस्पॉन्सिव्ह म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशन जो आहे तुमचा तो तुमच्या मोबाईलवरही ठीक चालतो आणि तुमच्या लॅपटॉपवरती ठीक चालतो. तो जे हे काम करतो त्याला म्हणतात फ्रंट एंड डेव्हलपमेंट. या उलट बॅक एंड डेव्हलपमेंट काय आहे? आपल्या उदाहरणामध्ये आपण जे जेवणाचं उदाहरण घेतलं, फूड ऑनलाईन सिस्टीमचे जे उदाहरण घेतलं, त्याच्यामध्ये बॅकएंडमध्ये जे सर्च केल्यानंतर तुमचे हॉटेल्स, तुम्हाला आवडणारे पदार्थ त्या सर्चनुसार घेऊन येणे, याच्यासाठी जी गोष्ट डेव्हलप केली जाते ते आहे तुमचं बॅकएंड. सो ते आहे तुमची ऑर्डर स्टेटस अपडेट करणे, ऑर्डर प्लेस करणं, ॲड टू कार्ट करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या बॅकएंडमध्ये ज्या तुम्हाला दिसत नाही म्हणजे काय होते त्याला म्हणतात बॅकएंड डेव्हलपमेंट. सो एखादा डेव्हलपर, एखादा मित्र तुम्हाला म्हणाला की मी बॅकएंड हँडल करतो, तो म्हणजे तो काय हँडल करतो, तर तो कदाचित डेटाबेसवरती काम करत असेल, SQL काम करत असेल, तो कदाचित API बनवत असेल, तो लॉजिक लिहित असेल, तो ई कॉमर्सवरती काम करत असेल पाठीमागे APIs बनवून. तो अशा प्रकारची कामं जे करतात ते म्हणतात बॅकएंड डेव्हलपमेंट. आता एक खूप कॉमन टर्मिनॉलॉजी जी फार फेमस होत आहे आता, ती आहे फुल स्टॅक डेव्हलपमेंट. आता हे फुल स्टॅक डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर काही काही कंपन्याज काय म्हणतात की आम्हाला हे वेगवेगळे डेव्हलपमेंट नको, ते एकाच माणसाने केलं पाहिजे. So front end to back end हे दोन्ही सांभाळणारा, दोन्ही गोष्टींवरती काम करणारा जर डेव्हलपर असेल, त्याला दोन्ही गोष्टी येतात, त्याला म्हणतात फुल स्टॅक डेव्हलपमेंट. तर मित्रांनो, हे होतं back end development, front end development आणि फुल स्टॅक डेव्हलपमेंट. तुम्हाला यावर काही क्वेश्चन असेल, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला फ्रंट एंड डेव्हलपमेंट, रिॲक्ट आणि नेक्स्ट.js शिकण्याची इच्छा असेल तर आपण एक कोर्स सुरू केला आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवर, माय साईट कोड डायरीजवरती, इंग्लिशमध्ये आहे. सो त्यात आपण एक कंप्लीट कोर्स सुरू केला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुढच्या आठवड्यात भेटेल नवीन विषय घेऊन चावडीवरती. धन्यवाद.